मला कुठेतरी शांत ठिकाणी जायचं होतं. मग भैयाने मला पर्वती हे ठिकाण सुचवलं. तर या ऐतिहासिक टेकडीवर भरपूर मंदिरं आहेत आणि इथं पोहोचण्यासाठी दोन मार्ग आहेत. मी पाठीमागच्या बाजूने गेले होते, त्यामुळे सर्वप्रथम विष्णुनारायण मंदिरात मी नतमस्तक झाले. त्यानंतर इथं दुसरं मंदिर आहे, ते कार्तिक स्वामींचं आहे. या मंदिराच्या परिसरात कार्तिक स्वामींच्या जीवनातील प्रसंग चित्ररूपात दाखवले आहेत. या मंदिराची निर्मिती केली आहे नानासाहेब पेशवे यांनी. इथं आजही यांचं विश्रांतीस्थान सुस्थितीत आहे व शेजारीच हे पेशवे संग्रहालय आहे. इथे पेशवाई काळातील वस्तू आहेत. त्याच्या शेजारी विठ्ठल रखुमाई मंदिर आहे. त्यानंतर हे आहे देवदेवेश्वर मंदिर. या मंदिराच्या परिसरात अनेक देवदेवतांची छोटी छोटी मंदिरं आहेत. इथेच पर्वताई देवीचं मंदिर पण आहे. इथल्या कठड्यावरून पुण्याचं सुंदर दृश्य दिसत होतं आणि वातावरण पण अगदी प्रसन्न वाटत होतं. इथे नाश्त्यासाठी छोटी छोटी हॉटेल्स पण आहेत. वातावरणात थंडावा असल्यामुळे मी गरमागरम चहा आणि बिस्किट घेतलं.